मित्रांनो, जर का तुम्ही ऍक्टर असाल आणि तुम्हाला हवी तेवढी कामं मिळत नाहीयेत, महिन्यातले खूप कमी दिवस तुम्हाला ऍक्टिंग करायला मिळते, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. नेहमीच्या मार्गांव्यतिरिक्त इतर असे कोणते मार्ग आहेत ज्याच्यातून तुम्हाला ऍक्टिंगची कामं मिळू शकतात किंवा तुम्हाला एखाद्या प्रोजेक्टमध्ये ऍक्टर म्हणून कास्ट केलं जाऊ शकतं, असे मार्ग मी तुम्हाला सांगतोय. मागच्या व्हिडिओमध्ये मी एक मार्ग ऑलरेडी तुम्हाला सांगितलाय, ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी तो नक्की पहा. ह्याच विषयावरचा हा पुढचा व्हिडिओ भाग दोन, यातही तुम्हाला मी एक वेगळा मार्ग सांगणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी या मार्गातून मिळणारा एक बोनस फायदा देखील तुम्हाला कळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि तुमच्या कलाकार मित्रांमध्ये शेअर करा. मित्रांनो, एक ऍक्टर म्हणून तुमची स्पर्धा नक्की कुणाबरोबर आहे? कोण आहेत तुमचे कॉम्पिटिटर? तुमचे स्पर्धक कोण आहेत ज्यांच्यामुळे तुम्हाला काम नाही मिळणार? असे स्पर्धक कोण आहेत तुमचे? तर तुमच्याच वयाचे, तुमच्याच जेंडरचे आणि तुमच्यासारखीच पर्सनॅलिटी असलेले जे जे कोणी दुसरे ऍक्टर्स आहेत ते तुमचे स्पर्धक आहेत. आपण त्यांना स्पर्धक का म्हणतो? कारण एखादं कॅरेक्टर जे तुम्हाला मिळणार होतं ते कदाचित त्यांना मिळू शकतं आणि तुमचं काम जाऊ शकतं. तर आता या तुमच्या स्पर्धक ऍक्टर्सना किंवा तुमच्या कॉम्पिटिटर ऍक्टर्सना जरा बाजूला ठेवा, त्यांचा विचार सुद्धा करू नका. तर हे स्पर्धक ऍक्टर्स सोडून जे कोणी इतर ऍक्टर्स आहेत तुमच्या ओळखीमध्ये, त्या ऍक्टर्सची लिस्ट काढा. म्हणजेच कोण तुमच्यापेक्षा जास्त वयाचे किंवा तुमच्यापेक्षा कमी वयाचे किंवा विरुद्ध जेंडरचे, ओके, म्हणजे जर का तुम्ही मुलगा असाल तर मुलगी, असे जे कोणी ऍक्टर्स तुमच्या ओळखीत आहेत ना त्यांची एक लिस्ट तयार करा. आता या लिस्ट काढलेल्या सगळ्या ऍक्टर्सचा डेटा म्हणजेच त्यांची प्रोफाईल तुम्ही सेव्ह करून ठेवा. तुमचं जीमेल अकाउंट असेलच तर त्याच्यासोबत एक गुगल ड्राईव्ह मिळतं आपल्याला, ज्याच्यामध्ये तुम्ही डेटा सेव्ह करू शकता. तर त्या गुगल ड्राईव्हमध्ये या लिस्टमधल्या प्रत्येक ऍक्टरची माहिती, त्यांचं प्रोफाईल, त्यांचे फोटोग्राफ्स, त्यांचे व्हिडिओ, त्यांचे ऑडिशन्सचे व्हिडिओ, ते सगळे तुम्ही गुगल ड्राईव्हमध्ये सेव्ह करून ठेवा. कसे सेव्ह करणार? फोल्डर्स बनवा, वेगवेगळे फोल्डर्स बनवा, वेगवेगळ्या वयाचे फोल्डर्स बनवा. म्हणजे अठरा ते वीस, वीस ते पंचवीस, पंचवीस ते तीस वर्ष, तीस ते पस्तीस वर्ष, पस्तीस ते पंचेचाळीस वर्ष, अशा वेगवेगळ्या वयोगटांचे फोल्डर्स बनवा. आणि त्या फोल्डर्समध्ये या सगळ्या लिस्टमधल्या ऍक्टर्सची सगळी माहिती, त्यांचा डेटा, त्यांचं प्रोफाईल, त्यांचे व्हिडिओज, त्यांचे फोटोग्राफ्स सेव्ह करून ठेवा. तर तुम्ही ही जी काही लिस्ट बनवलेली आहे ना, जी काही असेल दहा पंधरा जण, वीस जण, पंचवीस जण, त्या प्रत्येक ऍक्टरला तुम्ही फोन करा आणि त्यांना सांगा की मी माझ्यासोबतच तुमच्यासाठी काम शोधणार आहे. तुमच्यासाठी देखील एखाद्या फिल्ममध्ये, एखाद्या टीव्ही सिरियलमध्ये, एखाद्या वेबसिरीजमध्ये एखादं कॅरेक्टर मिळतंय का यासाठी मी थोडा धडपड करणार आहे, तुमच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. आता ह्या सगळ्या बदल्यात मला काय हवंय? तर तुम्हाला माझ्यामुळे जिथे कुठे काम मिळेल आणि तुमचं जे काही पेमेंट ठरेल त्या पेमेंटमधलं पंधरा ते वीस टक्के किंवा दहा टक्के मला कमिशन हवं. मित्रांनो, तुम्ही ऍक्टर असाल किंवा ऍक्ट्रेस, कुठल्याही शहरामध्ये स्ट्रगल करण्यासाठी देखील पैसा लागतो. तुमच्याकडे काम नाहीये पण तुम्हाला काम तर शोधावं लागेल. मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये टिकून राहण्यासाठी, सर्व्हाइव्ह होण्यासाठी हा खर्च तुम्हाला करावाच लागणार आहे. रेंट म्हणा, इलेक्ट्रिसिटीचं बिल म्हणा, ट्रॅव्हलिंगचा खर्च, खाण्यापिण्याचा खर्च, जिम जिम तर करावे लागेल तुम्हाला, हेल्दी खावं लागेल की नाही तुम्हाला, सो हेल्दी खाण्यासाठी देखील खर्च करावाच लागेल. तर असा हा सर्व्हाइव्ह होण्यासाठीचा देखील तुमचा एक खर्च असणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला कमिशन रूपाने का होईना थोडेसे पैसे मिळतील.
दुसरं म्हणजे या तुमच्या लिस्टमधल्या ऍक्टर्सना तुम्ही कुठे ना कुठे कास्ट होण्यासाठी मदत केल्यामुळे त्यांचेही कष्ट वाचणार आहेत ना, त्यांचेही पैसे वाचणार आहेत की नाही? आता तुम्ही विचार कराल की या लिस्टमधल्या या माझ्या ओळखीच्या ऍक्टर्सना मी कामं कशी मिळवून देऊ? सर तर म्हणतात की त्यांच्यासाठी प्रयत्न करा, पण कसं? दोन तीन मार्ग आहेत मित्रांनो. पहिला मार्ग हा आहे की जिथे कुठे तुम्ही ऑडिशन द्यायला जाता, एखाद्या प्रोडक्शन हाऊसमध्ये, एखाद्या प्रोड्युसरकडे, एखाद्या सेटवर, तिकडे त्यांना तुम्ही विचारू शकता की इतर कॅरेक्टरसाठी देखील ऑडिशन चालू आहे का, किंवा इतर कॅरेक्टरसाठी देखील तुम्हाला काही कलाकार, काही ऍक्टर्स हवेत का? आणि मग तुम्ही तुमच्याकडची लिस्ट जी आहे त्याच्यामधले जे ऍक्टर्स आहेत त्यांचे फोटोग्राफ्स, त्यांचे व्हिडिओ त्यांना दाखवू शकता. हा एक मार्ग झाला. दुसरा मार्ग म्हणजे तुम्ही कुठे ना कुठे शूटिंग करत असाल, सो जिकडे कुठे तुम्ही शूटिंग करताय तिकडचे निर्माते, तिकडचे दिग्दर्शक, तिकडचे लेखक यांनाही तुम्ही विचारू शकता की येणाऱ्या काळामध्ये तुमच्या स्क्रीनप्लेमध्ये, येणाऱ्या गोष्टीमध्ये काही नवीन कॅरेक्टर्स आहेत का, आणि जर असतील तर माझ्याकडे ऍक्टर्स आहेत भरपूर की ज्यांना कामाची गरज आहे आणि ते खूप चांगले ऍक्टर्स आहेत. तुम्ही त्यांनाही या लिस्टमधल्या ऍक्टर्सचे फोटोग्राफ्स दाखवू शकता, व्हिडिओ दाखवू शकता. तिसरं म्हणजे ऍज अन ऍक्टर म्हणून तुम्ही वेगवेगळ्या सर्कल्समध्ये वावरत असाल, वेगवेगळ्या व्हॉट्सअप ग्रुप्समध्ये असाल, अनेक प्रोडक्शन मॅनेजरशी, डायरेक्टरशी तुमची इनडायरेक्टली, डायरेक्टली ओळख झालेली असेल, भले तुम्ही त्यांच्याबरोबर काम नाही केलंय पण तुम्ही आता त्यांना ओळखताय, तर त्यांनाही तुम्ही सांगू शकता की बाबा तुम्हाला नवीन ऍक्टर्सची काही गरज असेल तर प्लीज मला सांगा, माझ्याकडे एक लिस्ट आहे त्याच्यामध्ये काही ऍक्टर्स आहेत जे कदाचित तुम्हाला एखाद्या कॅरेक्टरसाठी उपयोगी पडतील, तुम्ही त्यांना कास्ट करू शकता. तुम्ही ज्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल त्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये देखील मेसेजेस येत राहतात की अमुक एका कॅरेक्टरसाठी ह्या ह्या वयोगटातला आर्टिस्ट पाहिजे, कॉन्टॅक्ट करा. सो तिकडे देखील तुम्ही त्या व्हॉट्सअप ग्रुपवरच्या मेसेजेसला रिप्लाय करू शकता, त्यांना प्रोव्हाइड करू शकता ऍक्टर्स. सो अशा प्रकारे ह्या तुमच्या लिस्टमधल्या तुमच्या ओळखीच्या ऍक्टर्सना तुम्ही काम मिळवून द्या, ज्याच्यातून तुम्हाला कमिशन मिळणार आहे. पण दुसरा महत्वाचा फायदा काय होणार आहे, ऍक्टर म्हणून तुम्हाला देखील काम करायचं आहे ना. सो हे जे कोणी ऍक्टर्स आहेत ज्यांना तुम्ही कामं मिळवून दिलेली आहेत त्यांना तुम्ही सांगायचंय की तुम्हीही जिथे जिथे जाल तिकडे तिकडे माझं नाव रिकमेंड करा ऍक्टर म्हणून, कारण मी ऍक्टर पण आहे, मी ऍक्टरच आहे मुळात, पण पोटा पाण्यासाठी मी अशा काही इतर गोष्टी करत असतो, असं तुम्ही सांगू शकता. आता यातून त्यांचाही फायदा होणार आहे आणि तुमचाही फायदा होणार आहे. जसं तुम्ही त्यांना रिकमेंड केलं, त्यांचं नाव सुचवलं, तसंच ते देखील तुमचं नाव कुठे ना कुठे सुचवत राहतील, त्यातून तुम्हाला ऍक्टिंग करायला मिळेल, तुमचंही कुठे ना कुठे कास्टिंग होईल आणि तुमच्याही पेमेंटमधलं काही कमिशन तुम्ही त्यांना द्याल, सो त्यांचाही फायदा होईल. या सगळ्यांमधून तुमच्या लिस्टमधल्या ऍक्टर्सचा सगळ्यात मोठा फायदा काय झालाय, एके ठिकाणी ते ऍक्टिंग सुद्धा करतायत आणि त्याच वेळेला इतर काही ठिकाणी तुम्ही त्यांच्यासाठी काम शोधताय. सो त्यांचे कष्ट वाचतायत, त्यांचे पैसे वाचतायत आणि लिस्टमधले ऍक्टर देखील तुम्हाला काम मिळवून देणार. का? कारण तुम्ही देखील त्यांचे कॉम्पिटिटर नाही आहात, तुम्ही देखील त्यांचे स्पर्धक नाही आहात. आता ह्या सगळ्या गोष्टी करताना कोणी तुम्हाला विरोध पण नाही करणार किंवा कोणी तुमची थट्टाही करू शकत नाही. याचं कारण काय, तुम्ही तुमच्या कॉम्पिटिटरसाठी काम नाही शोधत आहात, तुम्ही इतर ऍक्टरसाठी काम शोधताय ज्यांना कामाची गरज आहे. मित्रांनो, ह्या मार्गाने काम मिळवताना होणारा बोनस फायदा आता मी तुम्हाला सांगतो. ज्या ज्या ठिकाणी एखाद्या डायरेक्टरला, एखाद्या प्रोड्युसरला तुम्ही आर्टिस्ट सजेस्ट केलेला आहे आणि त्या आर्टिस्टने तिकडे खूप छान परफॉर्म केलेलं आहे, तर त्या डायरेक्टरच्या आणि प्रोड्युसरच्या तुम्ही लक्षात राहणार, त्यांना तुम्ही आठवणार. तर जेव्हा केव्हा त्यांचा नवीन एखादा प्रोजेक्ट सुरू होईल किंवा त्यांच्या चालू प्रोजेक्टमध्ये जेव्हा एखादा नवीन कॅरेक्टर येईल तेव्हा इतर कास्टिंग डायरेक्टर्सना जसे ते फोन करतील तसेच ते तुम्हालाही फोन करणार आणि तुम्हाला विचारणार की अरे मागच्या वेळी तू खूप छान ऍक्टर सजेस्ट केला होता, त्याने खूप छान काम केलं होतं, आता देखील आम्हाला गरज आहे, आमच्या नवीन प्रोजेक्टमधल्या ह्या ह्या कॅरेक्टरसाठी तुझ्या लिस्टमध्ये बघ ना कुणी चांगला ऍक्टर आहे का, कुणी चांगली ऍक्ट्रेस आहे का. हे का झालं? कारण जिकडे कुठे त्यांच्या शूटिंग सेटवर, त्यांच्या ऑफिसमध्ये तुम्ही गेला होतात, त्यांच्याकडे ऑडिशन द्यायला गेला होतात आणि तुम्ही जेव्हा दुसरा ऍक्टर त्यांना सजेस्ट केला होतात तेव्हा त्यांचा तुमच्यावरचा एक विश्वास पण वाढलेला असतो की हा ऍक्टर फक्त ऍक्टिंग नाही करत तर प्रोजेक्ट अजून चांगलं होण्यासाठी आपल्याला मदत पण करतो. सो असा जर का फोन तुम्हाला आला एखाद्या डायरेक्टरकडून किंवा प्रोड्युसरकडून की अरे पुन्हा एकदा मला आर्टिस्ट सजेस्ट कर, तर ह्यावेळी तुम्ही सांगायला विसरू नका की सर मी आर्टिस्ट तर सजेस्ट करतो पण मी देखील एक ऍक्टर आहे, तर मला देखील एखादी चांगली भूमिका द्या, माझा देखील एखाद्या चांगल्या कॅरेक्टरसाठी विचार करा. आणि अर्थातच या निर्मात्यांकडून किंवा या दिग्दर्शकांकडून तुम्ही कुठल्याही प्रकारचं कमिशन घेतलेलं नाहीये. सो त्यांना हे माहिती आहे की हा जी काही मदत करतोय त्याचे त्याला काही पैसे नाही मिळत आहेत. सो एक प्रकारे तुम्ही त्यांना हेल्प करताय आणि म्हणून एखाद्या कॅरेक्टरसाठी ते देखील तुमचा विचार करतील. सो असा हा अतिशय साधा मार्ग आहे, सोपा मार्ग आहे, खूप कष्ट नाही आहे त्याच्यामध्ये. फक्त एकच प्रॉब्लेम आहे, मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं, इथे पुन्हा एकदा सांगतो की तुमचा इगो याच्यामध्ये आड येऊ देऊ नका, तुमचा स्वाभिमान याच्या आड येऊ देऊ नका. कुठल्याही ऍक्टरला फोन केल्यानंतर मी तुला काम मिळवून देईन पण मला कमिशन हवं हे बोलायला लाजू नका. कुठल्याही ऍक्टरला मी तुला काम मिळवून देतो पण तू देखील माझ्यासाठी कुठेतरी काम बघत राहा, तू देखील मला कुठे ना कुठे कास्टिंगमध्ये सजेस्ट करत राहा, तू देखील माझं नाव कुठल्या ना कुठल्या डायरेक्टरला सजेस्ट करत राहा, हे सांगायला लाजू नका. सो मित्रांनो, अशा प्रकारे ऍक्टर प्लस ऍक्टर कोऑर्डिनेटर म्हणून पण तुम्ही काम करू शकता. तुम्हाला जर का असं वाटत असेल की अरे मी तर ऍक्टर आहे, मी फक्त ऑडिशन देणार, लोकांना भेटेन, कास्टिंग डायरेक्टर्सना, डायरेक्टर्सना आणि मला कामं मिळत राहिली पाहिजे, तर तो जमाना आता राहिला नाही. इतर अनेक मार्गांनी तुम्हाला कामं मिळवण्यासाठी मेहनत करावी लागेल, कष्ट करावे लागतील आणि त्यातलाच हा एक मार्ग होता. पाहत रहा lakhmolachyagoshti ज्या कधीतरी कुठेतरी नक्कीच कामाला येतील.